महिलांच्या सशक्तीकरणासाठी सांगलीत प्रथमच सबळ रन हाफ मॅरेथॉनचे आयोजन. महिलांनी महिलांच्या सन्मानासाठी आणि सशक्तीकरणासाठी एकत्र यावे या उद्देशाने सांगली जिल्ह्यात प्रथमच सबळ रन हाफ मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले आहे. या अनोख्या स्पर्धेला सांगली जिल्ह्यातील महिलांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून या उपक्रमामुळे महिलांमध्ये आत्मविश्वास आणि सशक्तीकरणाचा संदेश बळकट होणार आहे. ही स्पर्धा उद्या दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आली असून सध्या तिच्या जय्यत तयारीला अंतिम स्वरूप देण्यात येत आहे. आयोजकांनी मोठ्या उत्साहात ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सर्व व्यवस्था केली आहे. सबळ रन हाफ मॅरेथॉनच्या निमित्ताने महिलांच्या सामर्थ्याचा उत्सव साजरा करण्यात येणार असून या उपक्रमामुळे महिलांना एक सकारात्मक आणि प्रेरणादायी अनुभव मिळणार आहे.
नमस्कार, मी स्नेहल मोरे, सबळती संस्थेची, महिला संस्थेची संस्थापक. अ, आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त मी सगळ्यांना, सगळ्या महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. सब नऊ मार्चला सांगलीमध्ये सबळ मॅरेथॉन ही आम्ही सबळ ती ह्या महिला संस्थेकडून आम्ही घेतोय. का घेतोय ह्याचं कारण एक आहे की महिलांचे सक्षमीकरण आणि महिलांचे जागतिकीकरणचे जे आता सध्या म- अ, वा- प्रसार होत आहे आणि श- शारीरिक सक्षमता ह्या गोष्टीत असणं, महिलांची शारीरिक क्ष- क्षमता ही वाढणं फार गरजेचं आहे. ह्या दृष्टिकोनातून आम्ही ही सबळ ती कडून सबळ रन मॅ हाफ मॅरेथॉन कंडक्ट केलेली आहे शिवाजी स्टेडियमवर. सो सगळ्या महिलांना आम्ही आव्हान केलं होतं, सगळ्या ग्रुपला, की जास्तीत जास्त ह्या दिवशी महिलांनी येऊन आपलं सक्षमीकरण, आपलं कर्तृत्व, आपलं शारीरिक क्षमता, ज्या आता अल्ट्रा रनर्स आहेत, ज्या महिला आहेत, पेसर्स म्हणून पण सुद्धा आम्ही महिलाच घेतलेल्या आहेत, ज्या त्यांनी आपलं कुटुंब, संसार हे सांभाळून सुद्धा शारीरिक दृष्ट्या किती सक्षम राहिलं पाहिजे. शारीरिक दृष्ट्या सक्षम राहिलं तरच मानसिक दृष्ट्या आपण सक्षम राहू शकतो. हा मेसेज उद्या नऊ मार्चला सबळकडून नक्कीच जाणार आहे. तर ह्याच्या मी तुम्हाला सगळ्यांनाच आवाहन करते, सगळ्या सांगलीकरांना, मिरजकरांना, की उद्या नक्की बघायला या सबळ ती सबळ हाफ मॅरेथॉन. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव चिंतामणी बोडस. मी एक हाफ मॅरेथॉन रनर आणि सायकलिस्ट आहे. सांगलीमध्ये ह्यापूर्वी शहीद मॅरेथॉन आणि अ, राधे फाउंडेशनचं सांगली मॅरेथॉन हा तीन वर्ष प्रयोग सुरू आहे. आता सध्या महिला दिनाचं औचित्य साधून अ, आपले सुमित जोशी सर आणि त्यांच्या टीमनं हे सबल हाफ मॅरेथॉनचं जे नियोजन केलंय, हे फार उत्कृष्ट संकल्पना आहे. सांगलीकरांनी त्याला भरभरून प्रतिसाद पण दिलेला आहे. थोडासा उन्हाळ्याची सुरुवात आहे आणि लहान थोर ह्या सगळ्यांनीच याच्यामध्ये अगदी मनापासून भाग घेतलेला आहे आणि उद्याची ही स्पर्धा अत्यंत यशस्वी होणार आहे आणि सांगलीकरांच्यासाठी एक अ, आनंदाचा क्षण आहे, उत्साहाचा क्षण आहे आणि मी पण धावणार आहे आणि मी धावायला आलेलोच आहे. तुम्ही सर्वांनी धावायला या. आजही ऑन स्पॉट रजिस्ट्रेशन करून बऱ्याच लोकांनी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे आणि हा एक आपल्या सांगलीचा उत्सव म्हणून आपण महिला दिन आणि हाफ मॅरेथॉन आपण उत्सव म्हणून साजरा करूया. धन्यवाद.